नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज रविवार आहे. रविवारी आपण अ, अकॅडमीमध्ये साप्ताहिक पेपर घेत असतो. तर अ, प्रत्येक रविवारप्रमाणे याही रविवारी आपल्याकडं अ, साप्ताहिक पेपर चालू आहे. आपण पाहू शकता की हे विद्यार्थी पेपर सोडवलेले सोडवलेले दिसत आहेत. कारण अ, आपल्या सर्वांना माहीत आहे की या आता सध्याचा हा जो काळ आहे तो खूप धामधुमीचा काळ आहे. कारण अ, फॉर्म भरण्याची लगबग चालू आहे. प्रत्येकजण हा गोंधळलेला आहे की जागा कमी आहेत आणि कमी जागेमध्ये जिल्हा कुठला सिलेक्ट करावा, अ, आपल्या कॅटेगरीला किती जागा आहेत, ओपनला किती जागा आहेत, याच विवंचनेत प्रत्येकजण हा अ, पूर्णपणे अ, विचारात आकंठ बुडालेले आहेत. तरी पण मित्रांनो, गोंधळून न जाता योग्य निर्णय घेणं हे कधीही आपल्या स्वतःच्या फायद्याचं ठरतं. त्यासाठी आपल्याला अ, प्रत्येक अ, विद्यार्थ्याला ज्या त्याच्या आपल्या आपल्या कास्टप्रमाणे प्रत्येकानं निर्णय घेणं गरजेचं आहे. कारण का की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एक आहे की गेल्या वर्षी अ, भरलेला फॉर्म जो आहे तर तो आपला किती मार्कांना गेला होता आणि त्याच्यामध्ये आपण एका वर्षात किती आत्तापर्यंत प्रगती केलेली आहे, या सर्व गोष्टींचा जर विचार केला तर अ, नक्कीच त्याला आपण एका वर्षात काय गमावलं होतं आणि काय कमावलं आहे याच्यावर त्याला विचार करण्यासाठी चालना मिळेल. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपण प्रत्येक रविवारी साप्ताहिक परीक्षा घेतो. ज्यावेळेस फिजिकल होईल, फिजिकल झाल्यापासून पुढं एक दिवस आड आपण पेपर घेत असतो आणि एक दिवस आड पेपर घेतल्यामुळं या विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता आपल्याला चेक बॅक करता येते. कारण का की त्याला कालच्या परीक्षेत किती पडले होते, आज किती पडले आहेत आणि आता नंतर एवढे प- जर कमी आले तर का कमी आले, त्याच्यावर लगेच संध्याकाळी सोल्युशन असतं. आणि जर चांगले आले तर आणखी त्याच्यापेक्षा चांगले कसे घेता येतील, जे चुकलेत त्या चुकलेल्या उदाहरणावर त्यानं परत आणखी विचार करून त्या उदाहरणांचा व्यवस्थितपणे पुढच्या वेळे पुढच्या परीक्षेत ते चुकणार नाहीत याची त्यांना दक्षता घेणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कुठल्याही परीक्षेमध्ये कुठल्याही परीक्षेला सामोरं जाताना सगळ्यात जास्त पेपर सोल्युशन महत्त्वाचं असतं. कारण का तुम्हाला जर पेपर चांगल्या पद्धतीनं सोडवता आले आणि त्यावेळेस ज्यावेळेस तुमचा अंतिम फायनल पेपर असेल त्या फायनल पेपरमध्ये तुमच्या चुका जर तुम्हाला टाळता आला तर तुम्हाला सांगतो, त्या चुका जर तुम्हाला टाळता आल्या तर तुम्ही नक्कीच तुमच्या ज्या अपेक्षित यशाकडं गेल्याशिवाय राहणार नाहीत. आणि त्यासाठी अ, पेपर प्रक्रिया ही खूप चांगली आहे आणि पेपर सोडवणं हे सर्वांसाठी खूप चांगलं आहे. त्यासाठी मी तर तुम्हाला सांगेल, प्रत्येक जणानं दिवसातून एक तरी पेपर सोडवला पाहिजे. शंभर मार्काचा झालेला पेपर एक तरी सोडवला पाहिजे. त्यासाठी वसे सरांचं, पंढरीनाथ राणे सरांचं, आपलं ह्यांचं नोबेलवाल्याचं असे वेगवेगळे पुस्तकं एकत्रीकरण करून तुम्ही जिथं तुमचे प्रश्न चुकतायत त्याच्यावर सोल्युशनसाठी ह्या वेगवेगळ्या पुस्तकांचा वापर करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही पुढच्या पेपरला सगळ्या सर्वात कमीत कमी चुका कसा करताल याच्याकडे तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे. मित्रांनो, आज ही खूप मोठी संधी आलेली आहे. या संधीचं सोनं करण्यासाठी तुमच्याकडं भरपूर आणखी, तुम्हाला वाटत असतं तर आता वेळ संपली, मित्रांनो वेळ आहे आणखी, वेळ गेलेली नाही. त्यासाठी तुम्हाला आणखी योग्य त्या मार्गानं चालण्यासाठी तुमच्याकडं भरपूर काही शिल्लक आहे आणि ते तुम्हाला आत्तापर्यंत तुम्ही जी मेहनत केलेली, अखंड मेहनत केलेली, प्रचंड मेहनत केलेली, त्या मेहनतीच्या जोरावरच तुम्ही वर्दी कमवू शकता. तुमचं वर्दीचं ध्येय हे पूर्णपणे सक्सेस होऊ शकतं. तर मित्रांनो, सगळ्यांना माझं एकच सांगणं आहे, जरी तुम्ही घरून परीक्षा देत असाल, घरून तयारी करीत असाल, तरीसुद्धा तुम्ही जास्तीत जास्त पेपर सोडवण्याचा सराव करा आणि जास्तीत जास्त फिजिकल दररोज करण्याचा, नियमित करण्याचा जो तुमचा सराव आहे तो हा कंटिन्यू ठेवा. येणाऱ्या दिवसामध्ये तुमचं लवकरच फिजिकलच्या तारखा पडणार आहेत, त्यासाठी तुम्ही सज्ज राहा. कारण का लवकरात लवकर भरती प्रोसेस होईल असं सर्वच जण म्हणतायत, तर त्यासाठी आपण तयार राहणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही तयार असाल तर नक्कीच येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं अभिनंदन झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हा सर्वांना येणाऱ्या भरतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.